त्यामुळे इकडे बसल्यावर अंधार पडायला लागला.
तिथं ठेवतो का तिथं साडीच्या शेजारी?
हा
साडीच्या शेजारी ठेवता का?
नका दाखवू बाई.
दिसाले की इकडून दिसाले, हा दिसाले बघ चांगलं. नमस्कार मित्रांनो, या या मित्रांनो थोड्या गप्पा मारूया. बरेच दिवस झाले, बरेच दिवस म्हणजे बरेच महिने झाले असतील.
दोन
दोन महिने कुठले का,
तीन
तीन चार महिने.
सहा पाच सहा महिने झाले असतील. लाल्या कवा मागे एकदा आलता तेव्हा आपण लाईव्हला गेलो होतो. तर मित्रांनो बऱ्याच महिन्यातून मी आज लाईव्हला आलेलो आहे, तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय काय आहे मित्रांनो की थोडा वेळ बी मिळत नव्हता म्हणून आपण लाईव्हला येत नव्हतो आणि पोरं बी नव्हती इथं, शाळेला इकडे तिकडे जात होते. तर आपल्याला का नाही सिल्वर प्ले बटन आले, आपलं शंभर के पूर्ण झाले. शंभर तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे, सर्वांच्या प्रेमामुळे, सपोर्टमुळे एक लाखचा टप्पा तर डिसेंबरमध्येच पार झाला. डिसेंबरमध्ये नंतर म्हटलं तर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, आता हे मार्च महिना चालू आहे, म्हणजे जवळजवळ एंडला आलाय मार्च महिना. तर या मार्च महिन्यात आपल्याला जानेवारी, फेब्रुवारी, मार्च म्हणजे एक लाख त्रेसष्ट ते चौसष्ट हजार सबस्क्रायबर झालेत. तर तुमचं सर्वांचं मनापासून आभार आणि स्वागत करतो तुमचं. तुमचंच हे खरं तर हे जे यश आहे, आभार. तर आमची श्रावणी आहे, श्रावणीचं जेवण चालू आहे. श्रावणी टाटा कर, हाय. इथं लाल्या हाय, लाल्या हाय.
जेवला जेवला.
हा जेवा जेवा, जेवल्यानंतर बोला, जेवल्यानंतर या तुम्ही, मग गप्पा मारत बसा. तर मित्रांनो मला सांगा की आता तुम्ही कुठून आहात, कुठल्या कुठून कुठून आपले व्हिडिओ बघताय, कुठल्या गावातून बघताय, हे पण आम्हाला जरा कमेंट करून सांगा मित्रांनो.
मुशी.
आपले व्हिडिओ कुठेपर्यंत पोचलेत, आमचे फॅन फॉलोअर्स कुठल्या कुठल्या गावातील आहेत, कुठल्या जिल्ह्यातील आहेत, कुठल्या तालुक्यातील आहेत, हे जर आम्हाला कळलं तर बरं होईल मित्रांनो. या या आत्ता तर दहा वाजायला लागले, दहाचा टायमिंग अजून झालेला नाही. या थोडं उशीरपर्यंत थोडं गप्पा मारूया. जेवण झाले असतील मित्रांनो, सर्वांचे जेवण झाले, माझंही जेवण झालेलं आहे. कुठून आहात मित्रांनो बोला, कमेंटमध्ये करा. आणि आमचे व्हिडिओ बघताय का, व्हिडिओ कसे असतात? शॉर्ट व्हिडिओ मित्रांनो तुम्ही आपले भरपूर बघताय, जवळजवळ मिलियनच्या पार आपले शॉर्ट व्हिडिओ जातात, दोन मिलियन, सहा सात आठ मिलियनपर्यंत गेलेत. पण लॉंगला थोडं प्रॉब्लेम काय झाला मला काय कळेना मित्रांनो. थोडं लॉंग व्हिडिओ पण थोडं बघत जावा, कारण आपल्याला जो फायदा होणार आहे तो लॉंग व्हिडिओचाच फायदा होणार आहे शॉर्ट व्हिडिओचा. आणि अजून देखील कोणी सबस्क्रायबर वगैरे आपल्या चॅनलला केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब देखील करा.